भक्तांना विनंती आहे, आपण सर्वांनी समोर बाबा माईक बंद करून धर्मचर्चा चालू आहे, कारण आपण दूर दूर बसलेले आहेत म्हणून बाबांनी माईक बंद करून ते धर्मचर्चा चालू आहे. सर्वांना विनंती आहे, आपण सर्व पुढे येऊन बसा. उपस्थित सर्व भाई भक्तांना विनंती आहे, ज्यांचे ज्यांचे जेवण झालेले आहे त्यांनी पुढे येऊन बसायचे आहे. दंडवत प्रणाम. स्वयंसेवकांना विनंती आहे, जे मंडळ जेवलेले आहे त्यांना सभामंडपमध्ये बस बसवण्यासाठी आपण परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय परम अनंतराज बाबा कपाटे त्यांना त्यांना विनंती आहे, आपण सभामंडपामध्ये यायचं आहे. अनंतराज बाबा कपाटे आपल्यास विनंती आहे. आदरणीय श्रद्धेय परमपूज्य परम सुदर्शन दादा आपल्याला बोलवत आहेत, तर आपल्यास विनंती आहे, आपण सभामंडपामध्ये यायचे आहे आणि उपस्थित जे भाई भक्त आहेत त्यांना सुद्धा विनंती आहे की आपण पुढे येऊन बसा. या ठिकाणी उपस्थित पूजनीय आदरणीय श्रद्धेय बुद्धिसागर बाबा सुद्धा उपस्थित आहेत, त्यांच्या जेवण चालू आहे. जेवण जेवण झाल्यावर झाल्यावर सुद्धा या ठिकाणी यायचे आहे. प्रणाम.
तो माईक दे इकडं. आज आज श्रीमद भगवद्गीता जयंतीच्या निमित्ताने आपण आपण इथं जमलेलो आहोत. सहज आता भोजन भोजन झालं, भोजन झालं झालं आणि तुमच्या कोणाच्या कोणाच्या हातामध्ये गाठी दिसत नाही, त्यामुळे मी म्हटलं की असंच अन्य मारण्यापेक्षा माझ्यासोबत गप्पा मारा, काहीतरी देवाच्या लीलेचं आपण चिंतन करू. तुमच्या जीवनामध्ये ज्या समस्या असतील किंवा धर्माचरणाचे काही विषय असतील या संदर्भामध्ये आपण काही गप्पा मारू. आहे की नाही? स्वामी श्रीकृष्ण महाराजांनी आपल्याला सांगितलंय, येथीच्या कथा वार्ता कीजेती. काय म्हणतात देव? आमच्या कथा आणि वार्ता करा अशी आपल्याला आज्ञा दिली. मग कथेमध्ये काय येतं? कथेमध्ये येतं लीळा. परमेश्वराच्या कथेमध्ये काय येतं? मी बोलल्यानंतर मला उत्तर द्यायचं. आपण गप्पा मारतोय ना, प्रवचन नाहीये हे काय? मग तुम्ही उत्तर दिलं पाहिजे तर मजा येईल, नाही तर मग काही मजा येणार नाही. ठीक आहे. तर कथा म्हणजे काय? किती जण बसले तुम्ही? मोठ्याने म्हणा, जेवण झालंय की नाही आपलं? हा, लीळा. आणि वार्ता म्हणजे मार्गांमध्ये, बाबांमध्ये, स्थानांमध्ये, आपल्या पंथामध्ये काय काय चालू असतं, आपल्या स्थान, प्रसाद, वासनिक, भिक्षू यांच्या धर्मकार्याबद्दल घडलेल्या घटनांबद्दल आपण स्मरण करणे, त्यातून धर्माचरणाचा बोध घेणे, याला म्हणतात वार्ता. मग आपल्याला आता बसून कथा आणि वार्ता दोन्ही पण करायचा प्रयत्न करायचा. आता तुम्ही हे जे सत्र आपलं चालू आहे हे शंका समाधान सत्र. कोणतं सत्र आहे? मग आता शंका कोणी विचारली पाहिजे? मग आता तुम्ही शंका विचारायची, त्याच्यावर आम्ही आमच्या परीने गुरुजनांनी आम्हाला जे शिकवलेलं आहे ते तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू, बरोबर का? मग आता आता कोण विचारतंय? एक नंबर कोणाचा? करा सुरू. जर तुम्हाला काही शंका नाही याचा अर्थ तुम्ही आता उद्या दीक्षा घ्यायला तयार पाहिजे. तयार आहे का? शंका संपल्या म्हणजे आता संन्यासच झाला पाहिजे ना. आमच्या शंका संपल्या, आम्ही दीक्षा घेतली. तुमच्या संपल्या का? संपल्या का नाही संपल्या? मग विचारा. आणि दडपण नका. मी तुमचा लहान भाऊ आहे, तुमचा मुलगा आहे, है ना, तुमचा मोठा भाऊ आहे असं समजून तुम्ही प्रश्न विचारा, टेन्शन घ्यायचं नाही. आपण अच्युत गोत्री म्हणतो की स्वतःला, आपण सगळे चक्रधर स्वामीजींचे गोत्रज आहोत. गोत्रज म्हणजे काय? त्यांच्या वंशाचे लोक आहोत. आपला बाप श्री चक्रधर स्वामी. कोण आहे आपला बाप? माझा देव श्री चक्रधर. आणि आपण त्या सर्वांचे भावंड आहोत आपण सगळे. त्याच्यामुळं अशी काही मनात भावना नाही, बाबा आहे काय, हा, काहीच नाही, मोकळंपणाने बोलायचं. ठीक आहे, करा सुरुवात आता. टाळ्या तरी वाजवा. आपण नाही मारला, आजींनी एक नंबर मारला. टाळी सुद्धा नाही वाजत, थंडीमुळे टाळी वाजवावं वाटतं. टाळ्या घेतल्या त्यांनी, आपल्याला विचारावंच लागलं. मी तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्ही उत्तर देता का? अरे काहीतरी हो म्हणा, हो कसं तरी नाही तर असं तरी. तुम्हाला माहिती आहे ना, सांडवा बांधणे ही लीला आहे. कुठं सांडवा बांधला देवाने सांगा बरं? परमेश्वराने सांडवा कुठं बांधायला लावला होता? कोणाला माहिती आहे? सांगा. हा, खडकोलीला काय केलं होतं देवाने? सांडवा बांधायला. तेव्हा भट्टोबास एक शब्द म्हटले. कोणता शब्द म्हटले माहिती आहे का तुम्हाला? भट्टोबा सगळे भक्त लोक निघून गेले लोमेग्रामला, सगळे भक्त लोक निघून गेले. तिथे स्वामी सगळ्यांना म्हणले की निघा म्हणजे तुम्ही इथून. मग भट्टोबास गेले, म्हणजे तुम्ही स्वामींना सोडून कसे आले रे बाबा हो? देव चिडला तर तुम्ही देवाचे पाय धरायचे सोडले आणि देवाला सोडून इकडे निघून आले. तर ते म्हणजे देवाने असं असं सांगितलं ना, आमच्याच्याने काही होणार नाही. कारण की आपण बऱ्याच वेळा आपल्या जीवनामध्ये काम करायच्या आधी उत्साहच ठेवत नाही. म्हणजे आपल्याला काही करायचं असेल तर आपण सकारात्मक भूमिका ठेवत नाही आणि सकारात्मक भूमिका न ठेवल्यामुळे ते काम आपण करू शकतो, परंतु आपल्यामध्ये ती हिंमतच होत नाही. बरोबर आहे का? कारण की स्वामी श्री चक्रधर महाराज म्हणतात, परमेश्वर जीवाते शक्य तेच निरोपिती. परमेश्वराने सांगितलेली प्रत्येक गोष्ट हा जीव करू शकतो, पण कधी? जेव्हा आपण परमेश्वराला अनन्य गतीने शरण जाऊ तेव्हा. जर आपण अनन्य गतीने शरणच गेलो नाही तर आपल्यामध्ये ताकद येईल का? आपण घाबरून जाऊ. देवा देवा देवा, लगेच भीती वाटते आपल्याला. मग भट्टोबास आचार्य जेव्हा भक्त लोकांना विचारतात का अरे तुम्ही का बांधायला गेले नाही, तुम्ही करता करविता तुम्ही थोडी आहे. ते काय म्हणतात, अरे करणारा तू थोडी आहे, करणारा तो परमेश्वर आहे. तू उभा ठाकला सीची पुरे सिद्धी ते येथून येईल. अरे देव म्हणतात मी करून घेतो ना, तू पण काय कर, फक्त हो म्हण, उभं राहा. मग सगळे भक्त लोक म्हणायला लागले, चला ठीक आहे, तुम्ही म्हणता तर आम्ही सोबत येतो. तिथे गेल्यानंतर भक्त लोकांना भट्टोबास म्हणाले, तुम्ही दगड आणून देता तर मी नदीमध्ये बुटकोळी मारतो आणि दगड ठेवतो, किंवा मग मी दगड आणून देतो तुम्ही नदीमध्ये ठेवा. तसं मी तुम्हाला आता विचारलं, तुम्ही प्रश्न विचारा मी उत्तर देतो, नाही तर मग मी प्रश्न विचारतो तुम्ही उत्तर द्या. सांगा आता काय करायचं. त्याच्यासाठी मी एवढी लीळा सांगितली तुम्हाला. कसं करा, दंडोत करा, जाऊ द्यायचं मला, तुम्ही काही बोलायला तयार नाही. हा बोला, द्या त्यांच्याकडे माईक. हा विचारा, तुम्ही प्रश्न विचारा, मी उत्तर देतो. <laughs> जसं तुम्हाला वाटेल तसं करा. हा हे बघा, महत्वाचा प्रश्न आहे, द्या तिथं माईक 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 घ्या, माईक मध्ये उत्तर प्रश्न विचारा.
नाही ना, ब्राईटनेस पहा ना. कपास वाढू झूम करतो व्यासपीठावर हा मारतो ना.
हे LIVE आहे का रेकॉर्डिंग आहे? कुठं चाललंय?
युट्यूबवर आहे. कोणतं चॅनल?
बाबा, आपण कृतयुगामध्ये कृष्ण अवतार नाही होता, झाला नाही, पण ते ब्रह्मदेवाला कसे काय कृष्णाने हंस अवतार निर्माण केले? कृष्ण अवतार तर होता नाही, ते आम्हाला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे.
खूप छान प्रश्न, टाळ्या वाजवा प्रश्नासाठी. त्यांनी प्रश्न काय विचारलाय? कृतयुगामध्ये भगवान श्रीकृष्णाचा अवतार झालेला नाही, पण हंस रूपामध्ये भगवंताने कसं काय वेदांचं निरूपण केलं, बरोबर का? आता किती छान प्रश्न आहे. आज आपण ज्या कार्यक्रमाला आलेलो आहोत, श्री श्री गीता जयंती आणि पुढं काय, दत्त जयंती, बरोबर आहे का? तर दत्तात्रय प्रभू अवतार दिवस आणि श्रीमद भगवद्गीता जयंती, ज्याला हिंदू धर्मामध्ये मोक्षदा एकादशी म्हणतात. काय म्हणतात? मोक्षदा एकादशी. म्हणजे आज ज्या एकादशीला जे पुण्यकर्म करू त्याच्याने आपल्याला मोक्ष मिळू शकतो, अशी हिंदू धर्माची धारणा आहे. ठीक आहे ना? आज जे काही आपण पूजा करू, सगळं देवधर्म करू, याच्याने आपले मोक्षाचा जो दरवाजा आहे तो खुलेल, अशी श्रद्धा आहे. त्या श्रद्धेला अनुसरून आपण अं, देवधर्म करत असतो. आता प्रश्नाकडे येऊ. प्रश्न विचारलाय बघा, हा कृष्णाचा अवतार.